नमस्कार, Beed Times परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. बीड पासून 15 किलोमीटर अंतर असणारे चराटा या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे, परंतु या केंद्रा ठिकाणी लाईट नसल्यामुळे काही अडचणी आहेत, हेच आपण तेथील डॉक्टर यांच्याशी जाणून घेऊ.
डॉक्टर मदन काकड, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र चराटा. इथे 3 वर्षापासून मी कार्यरत आहे. मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस बी लाईट नव्हती आणि आज तागायत तिथं लाईट नाही आहे PHCला. त्यामुळं आम्ही लाईट नसताना देखील आम्ही इथं PHCच्या ठिकाणी काम करतो आणि लाईट नसल्यामुळं आम्हाला इमर्जन्सी पेशंट ट्रीट करता येत नाही. त्यामुळे डिलिव्हरी रूम इथली बंद आहे, ऑपरेशन थिएटर म्हणजे बंद आहे. ते ऑपरेशन थिएटर बंद असल्यामुळे इथं आपल्याला कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करता येत नाही आणि इमर्जन्सी जे रुग्ण आहेत त्यांना बी समजा ऑक्सिजनची जी सेवा आपण द्यायला पाहिजे काही इमर्जन्सी पेशंटने, ती आपण देऊ शकत नाही. आणि लाईट नसल्याकारणाने आपण मेडिसिन, जे अत्यावश्यक मेडिसिन आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागते, त्याची व्यवस्था आपण करू शकत नाही. अशा अडचणीमधून आम्ही इथं म्हणजे अशा परिस्थितीत आम्ही काम करत आहोत. ही लाईट जर असली तर आणखी आपल्याला पेशंटला जे आपल्याला ग्रामीण भागातल्या आरोग्य सेवा द्यायच्या त्यात आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने आपण सेवा देऊ शकतो. आणि लाईट नसल्यामुळे हे सेवा आपण देऊ शकत नाही.